तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ मित्रांनो कलेढोण यांचा तेजाभाई आज मित्रांनो मैदानामध्ये दाखल झाला आणि कोणत्या तर मौजे मित्रांनो पाचवड मैदानामध्ये आज दाखल झालता. तर नक्की मित्रांनो काय झालं, गटपास झाला का, नक्की कोणत्या गटात पाहिला, तर तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट देणार आहे. कारण की कुणालाच माहीत नाही आहे की तेज आज आला आहे का. मी काल पण मित्रांनो व्हिडिओ बघितला की मित्रांनो अशी मला अपडेट पण आलेली की तेज आज मैदानामध्ये दाखल होणार आहे. तेच मित्रांनो नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, आत्ताच झालेली मित्रांनो तुम्हाला माहिती आहे टॉपचीच चिक्या चिक्या पण आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर नक्की कोणत्या गटात ते पण पाहणार आहे तर ते मित्रांनो आपल्याला माहीत नाही आहे. पण तेजाभाई मित्रांनो आज गटात मित्रांनो चांगलं स्पीड लागलेलं आणि गटपास पण मित्रांनो तेजा आजच्या मैदानामध्ये झालेला आहे. तर नक्की कोणता गट ही सर्वांना आतुरता असते, कारण की मित्रांनो गट क्रमांक मित्रांनो एकमध्ये आपला तेजाभाई पार आणि तेजाभाई मित्रांनो आज गटपास झालेला आहे. तर नक्की आज पित्र लाईव्ह मित्रांनो आज चालू आहे, त्याच्यावर मित्रांनो मैदान चालू आहे. पण काही मित्रांनो नेटवर्क का थोडासा नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे काय झालं मित्रांनो, एक ते मित्रांनो तीन का चार मित्रांनो गट आहेत ना, तर ती दिसले नाही आहेत लाईव्हवर. त्याच्यामुळे मित्रांनो सर्व कुणालाच माहीत नाही की नक्की तेजाभाई कोणत्या गटात पाहिला आहे. तर तेजाभाई मित्रांनो आज गट क्रमांक एकमध्ये पाहिला आणि गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. आणि आत्ताची नवीन खरेदी म्हणजेच मित्रांनो चिक्या, तुम्हाला माहिती आहे, ही पण आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. चिक्या वाटते मित्रांनो दुसरा आहे, तर आजच्या मैदानामध्ये दाखल पण झाला आहे. तर ते अनेक मित्रांनो त्याचा अनेक पाहिला नाही आहे, तर नाही कोणत्या गटात पाहणार ते अनेक आपल्याला माहीत नाही आहे. तशी अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्कीच आपण व्हिडिओ शेअर करूया. तर ते जे मात्र मित्रांनो आज गटपास झाले, तुम्हाला माहीत जवळजवळ माझ्या अंदाजाने मित्रांनो पंधरा वीस दिवसात आज तेजा मित्रांनो बाई आज मैदानामध्ये दाखल झाला आणि आज चांगलं स्पीड लागलेलं आहे मित्रांनो. कारण की आणि मित्रांनो एकमध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम होता गट मित्रांनो एकमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला काय लाईव्हवर बघता आलं नाही आहे. पण मित्रांनो अशी माहिती मिळते की गट क्रमांक एकमध्ये आपला तेजा गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर नक्कीच आपला तेजा मित्रांनो आज आहे ना तर सेमीसाठी पात्र झालेला आहे. तर दोन्ही पण नंदींचं आणि तेजाबरोबर पाहिला त्याचं पण नंदीचं खूप खूप अभिनंदन, कारण की आज तेजाबाई मित्रांनो खूप दिवसातनं मैदानामध्ये आला आणि आज मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर सर्वांना उत्सुकता असते तीच म्हणजे विठ्ठलाचा तेजा तेजाने कोणत्या गटात कोणत्या गटात आज आला आहे का. तर मित्रांनो आज आलेला होता. तर आज मित्रांनो गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर आज मौजे मित्रांनो पाचवड मैदानामध्ये आज आपला तेजा आणि नवीन खरेदी चिक्या ही गाडी मित्रांनो आज ही दोन्ही पण नंदी आज दाखल झाली. तर दोन्ही पण नंदींचं वेगळे वेगळे मित्रांनो पैरे आहेत. तर आपला तेजाबाई आज गटपास झालेला आहे. तर चिक्याचं मित्रांनो अनेक माहीत नाही आहे की कोणत्या गटात पाहणार आहे. तशी अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्कीच आपण व्हिडिओ शेअर करूया. तर तुम्ही तेजा तुम्ही बघितला असेल मित्रांनो, कारण की टॉपमध्येच पळतो तेजा, तुम्हाला माहिती असेल टॉपमध्येच पळतोय. आणि तेजा आज मैदानामध्ये दाखल झाला आणि मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकमध्ये तेजा मित्रांनो आज मौजे पाचवड मैदानामध्ये पाहिला आणि त्याचा पैरा नक्की कोण होती पण मित्रांनो कळालं नाही आहे, कारण की नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम होता.
गट क्रमांक एकमध्ये, त्यामुळे मित्रांनो आपल्याला माहीत नाही आहे. तर आजची व्हिडिओ मित्रांनो कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की आपला तेजाबाई आजच्या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. तर दोन्ही पण यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय सर्वांना.